दंडवत हो. श्री परेशाय नमः. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक चौपन्न. विष्णू स्वामीच्या घुटिका सिद्धीचा निषेध. एकदा सर्वज्ञांनी भक्तजनांना एक गोष्ट सांगितली. सर्वज्ञ म्हणाले, बाई, एका पर्वणीच्या दिवशी नदीच्या दोन्ही काठांवर स्नानासाठी लोकांची गर्दी दाटली होती. त्यावेळी विष्णू स्वामी नावाच्या एका सिद्ध पुरुषाने चमत्कार दाखविण्यासाठी आपल्या तोंडात घुटिका घातली. त्या घुटिकेच्या सिद्धीमुळे तो आकाशात उडू लागला. तेवढ्यात वावटळ आली. त्यामुळे त्या विष्णू स्वामीला शिंक आली व त्याची तोंडातली घुटिका खाली पडली. सिद्धीचे कार्य बंद झाल्यामुळे तो आकाशातून खाली पाण्यात पडला आणि त्याचा पाय मोडला. सर्वज्ञ म्हणाले, बाई, बरे झाले तो पाण्यात पडला म्हणून वाचला तरी, जर पाण्याबाहेर पडला असता तर त्याचे हाडगुड राहिले नसते. असे झाले तरी त्याला लोक मागील मान्यतेमुळे भजत पूजतच होते. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक पंचावन्न. गोविंद स्वामीला सामर्थ्य संचार. सर्वज्ञांचे नांदेडला वास्तव्य होते. त्यावेळी तेथे विष्णू स्वामी आपल्या गोविंद नावाच्या शिष्यासह राहत होते. विष्णू स्वामीने एकदा गोविंद शिष्याला म्हटले, गोविंदा, येथे एक महापुरुष आले आहेत. त्यांच्याजवळ जर तू जाशील तर तुझे नित्य कर्म करण्यास असमर्थ होशील. विष्णू स्वामी आपल्या गोविंद शिष्याला सर्वज्ञांकडे जाऊ देत नसत. एके दिवशी सर्वज्ञ भावतीर्थाच्या पिंपळाखाली बसले होते. तेव्हा गोविंद स्वामी गंगेवर स्नानासाठी जात असताना त्यांस सर्वज्ञांचे दर्शन झाले व सर्वज्ञांपासून गोविंद स्वामीला सामर्थ्य संचार झाला. मग ते सर्वज्ञांजवळ आले. त्यांनी सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणाला लागले आणि विनत कंदर होऊन सर्वज्ञांजवळ बसले. थोडा वेळ ते तेथे होते आणि नंतर निघाले. निघताना सर्वज्ञांनी गोविंद स्वामीला सांगितले, आम्हापासून तुम्हाला जे झाले ते कोणालाही सांगू नका. जरी तुमचे गुरु विष्णू स्वामींनी तुम्हाला विचारले तरी त्यांना असे सांगा की हे आम्हाला तुम्हापासूनच झाले. जर त्यांच्या पुढे तुम्ही आमचे नाव सांगाल तर आम्ही तुम्हाला पुन्हा दर्शन देणार नाही.
नंतर गोविंद स्वामी निघून गेले. त्यांचे नित्यकर्म सर्वच प्रतिबंध झाले. हे बघून विष्णू स्वामी त्यांना बरे वाईट बोलू लागले. हे काय झाले या गोविंदाला, आता आम्हाला नमस्कार सुद्धा करीत नाही. मग एके दिवशी विष्णू स्वामी झोपले होते, तेव्हा त्यांच्या स्वप्नात त्यांचे आराध्य दैवत नरसिंह आले आणि ते विष्णू स्वामींना दंडवते घालू लागले. विष्णू स्वामी लगबगीने उभे राहिले आणि म्हणाले, हे काय, हे काय, तुम्ही मला का बरे दंडवत घालीत आहात? तेव्हा नरसिंहाने सांगितले, तुम्ही आमच्या दंडवताची अपेक्षा करीत आहात ना, म्हणून आम्ही तुम्हाला दंडवत घालीत आहोत. विष्णू स्वामी म्हणाले, मी तुमच्या दंडवताची अशी कशी अपेक्षा करेन? तेव्हा नरसिंहाने म्हटले, तुम्ही गोविंदाच्या दंडवताची अपेक्षा करीत आहात ना, तर गोविंद तो मीच. असे स्वप्न त्यांनी पाहिले व सावध झाल्यानंतर सकाळीच विष्णू स्वामी गोविंद स्वामीला दंडवते घालू लागले. तेव्हा गोविंद स्वामींनी म्हटले, हे काय, तुम्ही मला का दंडवत घालीत आहात? तेव्हा विष्णू स्वामीने विचारले, हे तुम्हाला कोणापासून झाले? गोविंद स्वामी म्हणाले, हे आम्हाला तुमच्यापासूनच झाले. यावर विष्णू स्वामी म्हणाले, हे मलाच नाही तर तुम्हाला माझ्यापासून कसे बरे होईल? एवढ्याने गोविंद स्वामी अडले. त्यावेळी त्यांनी सर्व हकीकत विष्णू स्वामींना सांगितली. मग गोविंद स्वामी व विष्णू स्वामी दोघेही सर्वज्ञांच्या दर्शनासाठी निघाले, परंतु सर्वज्ञांनी त्यांना दर्शन दिलेच नाही. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक छप्पन्न. राहेरला वामन पेंदींच्या मृत पत्नीस जीवनदान. एकदा सर्वज्ञांचे राहेरला वास्तव्य होते. सर्वज्ञ वामन पेंदींच्या घरी भिक्षेसाठी जायचे. तेव्हा वामन पेंदींची पत्नी रोज सर्वज्ञांना भिक्षा वाढायची. एके दिवशी वामन पेंदींची पत्नी मरण पावली. तिला स्मशानात नेण्यात आले. सर्वज्ञ पिंपळाच्या झाडाखाली बसलेले होते. तेथे वामन पेंदी आले. सर्वज्ञांना त्यांनी दंडवत घातले, श्रीचरणाला लागले आणि म्हणाले, जीजी, सर्वज्ञांना रोज जी भिक्षा वाढायची ती मरण पावली जी. मी गरीब ब्राह्मण, रोजचे अर्धा एक पायलीचे अन्न लागते, एवढी लेकरे आहेत जी.
सर्वज्ञ तेथे जाऊ लागले. तेव्हा वामन पेंदींनी म्हटले, जीजी तेथे आपल्याला कशासाठी नेऊ? सर्वज्ञ म्हणाले, चला ना. मग सर्वज्ञांनी वामन पेंदींचा हात आपल्या श्रीकरात धरला आणि त्या ठिकाणी गेले. सर्वज्ञ उकड मांडी करून बसले. त्या बाईची हनुवटी धरली आणि सर्वज्ञांनी म्हटले, बाई उठा, आमची तुमच्याकडून एक भिक्षा घ्यायची बाकी आहे. आणि ती बाई लगेच जिवंत झाली. दुसरे लुगडे नेसली, आपल्या घरी आली. मग तिने सर्वज्ञांसाठी भिक्षेची तयारी केली. वामन पेंदींनी सर्वज्ञांना विनंती केली, जीजी आपण माझ्याकडे भिक्षेला यावे जी. मग सर्वज्ञ भिक्षेसाठी त्यांच्याकडे गेले. ती बाई भिक्षा घेऊन आली. मग सर्वज्ञ त्या बाईला म्हणाले, बाई तुम्ही जर आम्हाला आता भिक्षा वाढली तर आमची एक भिक्षा तुमच्याकडे शिल्लक राहणार नाही. शिवाय ती जर आता आम्ही तुमच्या हातून घेतली तर मग तुमच्या समोर मृत्यू आहेच. आणि ती बाई भयभीत झाली. मग तिने वामन पेंदींच्या हातात भिक्षा दिली व त्यांनी सर्वज्ञांना भिक्षा वाढली. लीळेचा भावार्थ असा की सर्वज्ञांनी एक भिक्षा त्या बाईकडे शिल्लक ठेवून तिला संपूर्ण शंभर वर्षांचे आयुष्य दिले. मग सर्वज्ञ गंगा नदीवर गेले. दंडवत प्रणाम. लीळाचरित्र पूर्वार्ध लीळा क्रमांक सत्तावन्न. गुराख्याचा ताप स्वीकार. एका गावी सर्वज्ञांचे वास्तव्य होते. एक गाई चारणारा गुराखी रोज सर्वज्ञांच्या दर्शनाला यायचा. सर्वज्ञांना दंडवत घालायचा, श्रीचरणाला लागायचा, एखाद्या वेळी भिक्षा घेऊन यायचा, एखाद्या वेळी जेवणाची विनंती करायचा. असे सुरू असताना एके दिवशी त्या गुराख्याला ताप आला. तेव्हा त्याची म्हातारी आई काय करू काय करू हो देवा अशी म्हणत दुःख करू लागली. त्यावेळी सर्वज्ञ देवळात बसले होते. ती म्हातारी शोधत शोधत तेथे आली. सर्वज्ञांना तिने दंडवत घातले, श्रीचरणा लागली आणि सर्वज्ञांना सांगितले, जीजी तुमच्या सोबत्याला ताप आला जी. आजची गुरे रानात मोकळी गेली, मागच्या महिन्याची मजुरी मिळाली नाही आणि पुढचा महिनाही आज भरला. उद्या मालक दुसरा गुराखी उभा करील, असा आमच्या तोंडातला घास जाईल जी. मी लेकूरवाळी बाई, आता मी कसे दिवस काढू जी. हे ऐकून सर्वज्ञ तेथे गेले.
त्या गुराख्याची चादर पांघरून त्याच्या बरोबर झोपले. एवढ्याने त्या गुराख्याचा ताप गेला. तो ताप सर्वज्ञांनी स्व अंगावर घेतला. त्या गुराख्याने उठून आंघोळ केली, जेवण केले, गुरांच्या पाठीमागे गेला आणि सर्वज्ञ तीन दिवसपर्यंत त्या गुराख्याच्या खाटेवर पांघरून घेऊन झोपून राहिले. सर्वज्ञांना तीन दिवसपर्यंत तो ताप राहिला. त्याचे पथ्यपाणी सर्वज्ञांनी घेतले. पथ्यात त्याचा घाटा घेतला. मग ताप गेला. तिसऱ्या दिवशी सर्वज्ञ निघू लागले. तेव्हा ती म्हातारी सर्वज्ञांना निघू देईना. नंतर सर्वज्ञ तेथून भांडण करून निघाले. दंडवत प्रणाम. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय हो.